निवडणुकीदरम्यान समन्वयाने काम करा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भंडारा जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विविध विभागाशी समन्वयाने काम करावे, तसेच निवडणुकीच्या दरम्यान सोपविलेल्या जबाबदारीचे आणि कर्तव्याचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा अनुभव सोबत घेऊन निवडणूक आयोगाच्या निर्देशांचे यावेळी अधिक जबाबदारीने पालन करून योग्य ती दक्षता घ्यावी, असे आवाहन भंडाराचे जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला दुपारी 3 वाजता दरम्यान केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात निवडणुकीसंदर्भात भंडारा गोंदिया जिल्ह्यातील एकत्रित एक दिवसाचे प्रशिक्षण निवडणूक विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या उद्घाटन समारंभात जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते हे बोलत होते. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी आशा पठाण, उपजिल्हा निवडणूक अधिकारी प्रशांत पिसाळ, जिल्ह्यातील सर्व क्षेत्रीय अधिकारी, नोडल अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.